रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
डफळापूर ता.जत जि.सांगली येथील लोकनियुक्त सरपंच माननीय सुभाष गायकवाड यांना डॉक्टरेट पदवी प्रदान. डफळापूर ता.जत जि.सांगली येथील लोकनियुक्त सरपंच माननीय सुभाष गायकवाड यांना तामिळनाडू येथील एशिया इंटरनॅशनल रिसर्च युनिव्हर्सिटी यांच्या वतीने नुकतेच त्यांना डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात आली. माननीय सुभाष गायकवाड हे डफळापूर ता.जत जिल्हा सांगली येथील एक प्रगतशील बागायतदार आहेत. गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी सामाजिक कार्य केले आहे. त्यांचे सामाजिक कार्यही मोठे आहे. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन डफळापूरच्या लोकनियुक्त सरपंचपदी त्यांची निवड झाली. वर्षभराच्या काळामध्ये डफळापूर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक विकास कामे राबवण्याचा त्यांनी सातत्याने प्रयत्न केला आहे. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या माध्यमातून वेगवेगळी विकास कामे गावगाड्यापर्यंत राबवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन जत तालुका सरपंच परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली. त्या माध्यमातून जत तालुक्यातील अनेक सरपंचाच्या समस्या सोडण्याचे त्यांनी सातत्याने प्रयत्न केला आहे. याचीच दखल घेऊन तामिळनाडू येथील युनिव्हर्सिटीने डॉक्टरेट पदवी त्यांना प्रदान केली. त्यांचे संपूर्ण जत व सांगली जिल्ह्यातून विशेष अभिनंदन होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.